मराठा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
एकच मिशन, एकच मिशन, छत्रपती शिवाजी महाराज की आगे बढ़ो,
मराठा आरक्षण! हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, हम सब एक है, हम सब एक है.
आज सोलापूर शहरामध्ये सकल मराठा क्रांती मोर्चा या नावाखाली आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. यापूर्वी सकल मराठा सोलापूर या नावाने सुद्धा समाजाचं काम कार्यरत होतं आणि मराठा क्रांती मोर्चा या नावानं सुद्धा मराठा समाजामध्ये ही चळवळ सुरू होती. पण आदरणीय जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही ठरवलं की समाजामध्ये दोन वेगवेगळ्या पद्धतीने संघटना असण्यापेक्षा आपण सगळेजण एकत्रित येऊन जरांगे पाटलांचे हात मजबूत करण्याकरता, मराठा समाजाला न्याय देण्याकरता, आरक्षणाच्या या चळवळीमध्ये उभं राहण्याकरता आपण एकत्र आलं पाहिजे. या आव्हानाने आम्ही सगळेजण एकत्रित येऊन येणाऱ्या सगळ्या काळामध्ये एकत्रित हातात हात घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. जेणेकरून जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कार्यरत आहेत, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा एकजुटीनं आणि संपूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत राहण्याची भूमिका या पुढच्या काळामध्ये घेतलेली आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सोलापूर शहरामध्ये सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा असे वेगवेगळे दोन मतप्रवाह होते. ते आज मनोज जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे. आमचे 60 लाख पुरावे सापडले शासनाकडं, पण आम्हाला दाखले देण्यामध्ये शासन दिरंगाई करत आहे. त्यांच्या 20 तारखेच्या आंदोलनाला प्रतिसाद देण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने आज इथे एकत्र आलो आहोत आणि आजपासून आम्ही सर्व तालुक्याचे दौरे करून सोलापूरमधून 20 जानेवारीला जे लाँग मार्च मुंबईच्या दिशेने निघणार आहे, त्या लाँग मार्चमध्ये जास्तीत जास्त समाजबांधव एकत्रित येऊन 5 लाखाची लोकसंख्या, घरटी एक माणूस या आंदोलनात सामील झाला पाहिजे म्हणून आवाहन करण्यासाठी आम्ही सगळे आमचे मतभेद विसरून या मोमेंटमध्ये एकत्र आलो आहोत. आणि पत्रकारांच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की जास्तीत जास्त मराठा बांधव या आंदोलनामध्ये कसे सामील होतील, त्याकरता प्रबोधन आणि प्रचार करण्यासाठी आज ही टीम तालुक्यात जात आहे.